मित्रांनो नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण आलेलो आहे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे या बैल बाजारामध्ये. तर बैलांचे काय बाजारभाव आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. आवडले त्यानंतर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
बरं का, चार चार जाती आहे दोन्ही.
चार चार जाती आहेत का?
हा हा.
काय सांगितली किंमत?
त्यांचं हे नव्वद सांगायला, सत्तरला मागे ते.
सत्तरला मागणी झाली आहे का?
हा, चार चार जाती.
आपण नव्वदला सांगितली का?
हा.
गाड्याची आहेत ना दोन्ही पण?
हा, दोन्ही गाडी.
कोणत्या खांदी?
हा, दोन्ही गांधी चालते.
कोणत्या खांदी? दोन्ही खांदी ना? किती वाजता काढतात काय? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
नव्याण्णव सत्तर पंच्याण्णव सहासष्ट तेहतीस.
नाव काय आपलं?
रमेश काळे.
गाव कोणतं?
चांडोली मंचर. चार चार जाती आहे दोन्ही.
चार चार जाती आहेत दोन्ही वासरं. कडक आहेत दिसायला.
वड पुढं.
पाहुणा कुठला बैल आहे?
हा?
कुठला आहे?
बैल मग चांडोली.
काय सांगितली किंमत?
त्याचं बत्तीस.
बत्तीस. दाताला कसं आहे?
दोन दात. उन्हातच राहू दे बा.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव सत्तावीस पन्नास वीस चौसष्ट.
फिरवा थोडासा त्याला, का वाईट आहे ते. काय सांगितली किंमत?
हा, याची पंचेचाळीस.
काय सांगितली किंमत? पंचेचाळीस. किती महिन्याचं आहे?
हे अजून चौदा पंधरा महिने.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
त्र्याहत्तर सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकसष्ट.
नाव काय आपलं?
पप्पू काळे. राहू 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 राहू, जागेवर राहू दे. फिरवा तर.
दादा कुठल्या गावचं आहे?
ही वासर सांगल्याची, खेडची वासर आहे.
हां हां खेडची का? काय सांगितली किंमत जोडीची?
सांगा पाच हजार.
सांगायला पासष्ट आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
शहाण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा एकोणपन्नास. हा बच्चा बघा.
गाड्याला झोपल्यात का?
नाही झोपले नाही.
नाही का?
हा बा बच्चा आहे.
हा किती महिन्याचा आहे?
हा असं सोळा महिन्याचा.
त्याची काय सांगितली किंमत?
पस्तीस.
पस्तीस.
एक नंबर क्वालिटी बघा बच्चा. अठरा. ए ताड दराजी वासर लांब दर राहू.
एका माणसाला दोन नाही जमत. शेतकरी आहे का?
शेतकरी.
आवताचा आहे का गोरा?
नाही, आवताला कुठं?
मग
आवताला का झाला?
आवताला नाही धरलाय का?
आज दीड वर्ष नाही झालं.
काय सांगितले किंमत?
किंमत अं, त्या सांगायला पंचवीस.
सांगायला पंचवीस. मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नाही मोबाईल.
मामा कुठल्या गावचं आहे गोरं?
गोर इथले रोकलचे.
रोकलचं. किती महिन्याचं आहे?
वर्षाच्या आतले.
वर्षाच्या आतले आहे का? काय सांगितली किंमत? पस्तीस हजार. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्याहत्तर बावीस डबल झिरो तेवीस झिरो सहा.
नाव काय आपलं? नाव काय आपलं? थोडं मोकळा सोडता का?
दादा गाडीत लागले ते बघ इथे मालक आहे. हो इथे मालक आहे.
दादा किती महिन्याचे आहे?
हे असं बारा तेरा महिने.
बारा तेरा महिन्याचे. काय सांगितली किंमत?
सांगायला चाळीस आहे.
सांगायला चाळीस आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
पंच्याण्णव एकसष्ट एकतीस पंचवीस एकोणीस.
हां,
पंच्याण्णव एकसष्ट एकतीस पंचवीस एकोणीस.
नाव काय आपलं?
अरबाज शेख.
सरकार. दादा जोड आहे का?
पाहू ना, कुठल्या गावचं आहे? कुठल्या गावचं आहे?
हा सर साहेब.
जोड आहे का? जोड आहे का? काय सांगितली जोडीची किंमत?
सांगितलं पन्नास हजार.
पन्नास हजार. दाताला कशी आहेत?
आता ते
गाड्याला झुपलं आहे का? गाड्याला झुपलेत का?
हा गाडीला आणला.
कोणत्या सा- साईडला? खांद्याव?
तिथे राहिलं आपला उजव्या.
उजव्या खांद्यावर. मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईलवर.
नव्वद अकरा अठ्ठावीस त्र्याऐंशी अठ्ठेचाळीस.
नाव काय आपलं?
गुरुदेव शेडगे.
गाव कोणतं?
का सर?
पाहू ना जरा, मोकळं सोडा जरा. कुठल्या गावचं आहे? सोळू. दाताला कसं आहे बरं?
सहा जाती.
सहा दाती आहे. काय सांगितली किंमत?
पन्नास.
पन्नास का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
पंच्याऐंशी तीस झिरो सात एकोणपन्नास एकतीस.
नाव काय आपलं?
वैभव गायकवाड.
गाव कोणतं?
सोळो.
थोडं पुढं घेता का जरा? दादा, थोडं फिरवता का?
फिरव थोडं. ये ना, तू मुलाखत दे ना.
दादा, कुठल्या गावचे?
मलंगगड म्हात्रेपाडा.
काय सांगितली किंमत?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. मोबाईल नंबर सांगा बरं.
Nine two eight four zero one zero three eight zero.
आवताचा आहे का? आवताचा आहे का गाड्याचा आहे?
गाड्याचा.
गाड्याचा आहे का? कोणत्या साईडला झोपला?
दोन्ही साईड.
दोन्ही साईडने. किती वेळ काढतोय रान? किती वेळ काढतोय म्हणलं घाटात? थोडं. दाताला कसं आहे? फिरवा थोडंसं. दादा, काय सांगितली किंमत?
सांगायला तीस.
सांगायला तेच आहे. गाड्याचं आहे ना? कोणत्या खांदी चालतो? कोणत्या खांदी चालतो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
Seven three seven eight nine nine three three five two zero.
नाव काय आपलं?
Rajendra Jambhulkar.
गाव कोणतं म्हणले?
Vadgaon Rasayani.
दादा, थोडंसं पुढं घ्या बरं त्यांना. गारटले ती पण आणि काय असं. हा हा हा.
<laughs> आवताची आहेत का म्हणलं?
अवताचे घरचेचे.
अरे ते काय सांगितले जोडीची किंमत?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोवीस एकोणीस नव्वद.
दाताला कसे दोन्ही पण?
दोन दोन दहा.
दोन दोन दाते का? नाव काय आपलं?
तिथे पाहिजे.
गाव कोणतं?
कर्जत.
गाड्याचं आपलं आवताचं आहे का?
हो.
काय सांगितली किंमत?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सहासष्ट झिरो एक पंच्याऐंशी.
दाताला कसं आहे?
पुरा झाला.
सोडा सोडा. गाव कोणतं?
काय बघूया आता.
फिरवा बरं जरा जरा फिरवा ना थोडं. कुठल्या गावचं आहे? कर्जत का? काय सांगितली किंमत? काय सांगितली किंमत?
त्याची सांगायला पंधरा.
पंधरा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
नाही, मोबाईल नंबर नाही.
दादा कुठल्या गावचं आहे? किती महिन्याचं आहे?
ते आम्ही आत्ताच घेतलं होतं तिकडून.
हां हां
असून तरी पाच सहा महिने.
केवढ्याला जायचं?
तीस हजार.
तीस हजार का? मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याऐंशी तीस पंचवीस ऐंशी.
गाड्याला झोपलं होतं का रिहर्सलला?
हा, झोपलो होतो.
झोपलं होतं ना? नाव काय आपलं म्हणले?
अभिजित गुट्टे.
फिरवा थोडंसं तिकडं, मोकळं करा दोघांना पण. दादा कुठल्या गावचे?
पिवळ्याचे.
किवळे. काय सांगितली किंमत? आणि त्याची? त्याची पण पंचवीस का? किती महिन्याची आहेत काय?
पाच पाच दोन.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
ऐंशी अडुसष्ट शेहेचाळीस एकोणपन्नास बासष्ट.
शहाऐंशी अडुसष्ट शेहेचाळीस एकोणपन्नास बहात्तर. नाव का? पासष्ट का? नाव काय आपलं?
राजेंद्र शिवले.
मोकळं सोडता का थोडं? मारू द्या उड्यावले. किती महिन्याचे आहे पाहुणं?
एवढं नाही माहिती बा आपल्याला. म्हातारा आहे मी, म्हातारा सगळं म्हातारा घेतो.
कोण आहे मालक? बाबा आहेत का?
बाबा, किती महिन्याचं आहे पिल्लू? किती महिन्याचं आहे?
ते भाई अहो ते आ- सहा आठ महिने आठ महिने.
हां, आठ महिन्याचं. काय सांगितली किंमत?
हा, तीस हजार.
किंमत काय सांगितली? तीस हजार का? मोबाईल नंबर सांगा बरं.
हा,
मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर आता मला नाही सांगता येत.
मोबाईल नंबर सांगा ना. याची काय सांगितली? याची काय सांगितली किंमत? पन्नास. दाताला कसं आहे? दोन. दादा थोडा असा इकडे. मोबाईल नंबर सांगा की बाबा. दादा मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव पन्नास सहासष्ट सदतीस झिरो सहा.
अठ्ठ्याण्णव पन्नास सहासष्ट सदतीस झिरो सहा. फिरवा पाहुणा पुढे घ्या. पाहुणा कुठलं आहे गाव? काय सांगितली किंमत? तीस हजार रुपये. दाताला कसं आहे? दात ते का? मोबाईल नंबर सांगा बरं. नव्वद अकरा
तेवीस एकोणसत्तर.
तेवीस एकोणसत्तर त्र्याहत्तर. नाव काय आपलं? आपले किती किती महिन्याचे तिकडून का?
वासर चार पाच सहा.
काय सांगितली किंमत?
याचे पंचवीस हजार, म्हैसूराचे पस्तीस, पांढऱ्याचे तीस.
मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव बावीस चाळीस तेरा चौदा.
नाव काय आपलं?
अण्णा पडवळ.
दादा कुठल्या गावचे?
पावना डॅम.
पाहुणा डॅम. आवताच येत ना पहिलं? शेतकरी आहे ना?
शेतकरी.
काय सांगितली किंमत?
किंमत त्यांची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस सांगितली का? दाताला कसे दोन्ही पण?
एक आदत आहे, एक चार दात.
आदत आहे आणि चार दाते का?
चार दात.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सत्याहत्तर झिरो नऊ एक्कावन्न एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
नाव काय आपलं?
कुलदीप काळे. घरी पण आहे गाड्याची बैल आमच्या.
गाडीचे पण आहेत का? थोडं त्यांना तिकडे घेता का? हे दोन्ही सोबत आहे का? दोन्ही जवळ घ्यायचे.
जवळ घेतली.
काय सांगितली जोडीची किंमत?
पंचेचाळीस
पंचेचाळीस हजार रुपये का? दाताला कसे आहेत?
हजार. सायदा तीस.
सहा दाती आहेत का? आवताची आहेत का?
अवकाश चालू आहे.
चालू आहेत का? शेतकरी ना आपण?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव बहात्तर शहात्तर.
गाव कोणतं?
ब्राह्मण.
नाव काय आपलं? बाबा सोडा, बाबा सोडा, सोडा त्याला सोडा. दादा काय सांगितली किंमत?
तीस सांगितले.
तीस. आवताच आहे ना?
हां.
मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्याहत्तर झिरो नऊ ब्याऐंशी एकाहत्तर सेहेचाळीस.
गाव कुठलं?
इथं नावला कुंभराचे.
नाव काय आपलं?
अविनाश मेंगळे.
बैल दाताला कसं आहे? मित्रांनो, शेतकरी मित्रांचा बैल आहे. आवतासाठी जर बैल पाहिजे असेल कोणाला तर कॉन्टॅक्ट करून घ्या. दादा कुठल्या गावचं आहे? वासुली. काय सांगितली किंमत? तीस हजार का? दाताला कसं आहे? आदत आहे का? गाड्याला झोपलाय का? कोणत्या साईडला? उजव्या खांदी आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला. नाव काय आपलं? पाहुणे याची काय सांगितली मागच्याची?
कोणचे? तीस हजार रुपये.
तीस हजार का? किती महिन्याचं आहे का?
ते असेल पंधरा एक महिन्याचं.
पंधरा एक महिन्याचं का? पाहू ना, मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याऐंशी एकवीस पंचावन्न.
नाव काय आपलं?
काशीनाथ नवले.
गाव कोणतं?
नळवणे बेल्ला.